बघा पाव बी घेतले ते, वडं बी घेतले ते, तोडून बी दाखवते तुम्हाला. पाव तोडून घ्यायचा. झाले आपण चटणी घेऊया वडा. तर बघा बनायला खायला तयार आहे वडा, वडापाव. लसूण घेतलाय बघा, मिरच्या मोडून घेतल्या त्या, घालायचा आल्याचा तुकडा, कोथिंबीर मिक्सरला लावून घेऊया. गॅसवर ठेवल्या बघा कढाई. लागते बटाटे भाजीला काय लय जास्त तेल लागत नाही. तेल चांगलं तापले, एक चमचाभर मोहरी चांगले तडतडा लागले, त्याच्यात घालूया जिरं. ते चांगलं तडतडा लागले, त्याच्यात थोडीशी हिंग, घेतलेला कांदा बारका असा बारीक कापून घेतलाय बघा. घेऊया कांदा, मिरची आणि लसूण आपण बारीक करून घेतलेला घालूया. आता ह्याला बी हलवून भाजून घेऊया. बघा चांगला भाजलाय कांदा आहे ना, त्याच्यात टाकूया हळद, बरं घेऊया हळदीला बी शिजवून घेतले होते बघा, त्याची साल काढून घेतल्या. आता हातानेच ह्याला मॅच घेऊया, बटाट्यात घालूया. या बटाटो ना भाजीत मीठ टाकूया, भाजी हलवून घेऊया. लास्ट कोथिंबीर घालूया आणि गॅस भाजी तयार करूया. घेतले बॉल घेतले बघा, त्याच्यात टाकूया 1 कप बेसन, अर्धा कप तांदळाचं पीठ, प्रमाणे मीठ, हळद, लाल तिखट, थोडं पाणी ओतून मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करते, तुम्ही वाटलं तर चमचा बी घेऊ शकता. मस्त असं पीठ कालवून घेतलंय. आता याला साईडला ठेवूया. असे गोल गोल लाडू बनवून घेऊया आपण. असे तयार करून ठेवले म्हणजे झटपट होतं. थोडासा बघा खायचा सोडा घेतलाय, घेऊया हाताने. बटाट्याचे गोळे ह्याच्यात घालून घेऊया. तेल बी आपलं चांगलं तापलंय, तेल बी ठेवलं होतं साईडला, तेल बी चांगलं तापलंय. पाडून घेऊया आपण. तळून घेऊया आपण वडे. चांगले तळले ते काढून घेऊया एका प्लेटात. दाखवते बघा मी वडे सोडून.
प्रकार हे खालीवर करून तळून घेऊया. किती मस्त व्हायला आहेत बघा वडे, त्या मस्त तळलेत बघा. आणि बघा किती छान झालेत वडे बघा. सगळंच वडे मी असेच करून घेते. वडं बनवून तयार आहे, सर्व करूया. आहे बघा, पाव बी घेतले ते, वडं बी घेतले ते, तोडून बी दाखवते तुम्हाला. पाव तोडून घ्यायचा. झाले आपण चटणी घेऊया वडा. तर बघा बनायला खायला तयार आहे वडा, वडापाव. चॅनल आवडला असलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.